आज आपण अगदी सॉफ्ट, स्पॉन्जी आणि झटपट तयार होणारा रवा ढोकळा कसा करायचा ते बघूया. नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण रवा ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. याआधी मी बाजरीच्या पिठाचा ढोकळा, ज्वारीच्या पिठाचा ढोकळा, बेसन पिठाचा ढोकळा या ढोकळ्याच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याही रेसिपीज तुम्ही बघू शकता. चला सुरुवात करूया. ढोकळा करण्यासाठी थोडी तयारी करूया. अर्धा चमचा किसलेलं आलं आणि या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर रवा थोडा मिक्सरवर बारीक करून घ्या. चवीपुरतं मीठ घालूया. मिक्स करून घेऊया. त्यानंतर 1 वाटी दही, आलं मिरचीची पेस्ट मिक्स करून घेऊया. यामध्ये दह्याऐवजी ताकही घालू शकता. ताक घालायचं असेल तर 2 वाट्या ताक घाला. हे दही आंबट नाही आहे, त्यामुळे मी इथे साखर घातलेली नाही आहे. दही खूप आंबट असेल तर तुम्ही 1 चमचा साखर घातली तरी चालेल. तुम्ही हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्ही तो बघू शकाल. आता यामध्ये अर्धा टेबलस्पून तेल घालूया. हे मिश्रण एक 10 मिनिटं झाकून ठेवूया. ज्या डब्यात आपण ढोकळा करायला ठेवणार आहे त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. गॅसवर ही कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये स्टँड ठेवायचा आणि यात स्टँड बुडेल एवढं पाणी घालायचं. पाणी गरम करायला ठेवायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत, पीठ छान भिजलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूया. ज्या वाटीने मी दही घेतलेलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. उरलेलं पाणीही घालूया. यासाठी बरोबर अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. मिक्स करून घेऊया. हे बघा, पिठाची कन्सिस्टन्सी अशी हवी. ढोकळ्यासाठी सगळी तयारी झालेली आहे. आता अगदी शेवटी इनो घालायचा. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, डब्याला तेल लावणे म्हणजेच ग्रीसिंग करणे आणि कढईत पाणी घालून गरम करायला ठेवणे या दोन्ही कृती पिठात इनो घालण्यापूर्वीच करायच्या आहेत.
1 चमचा इनो. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर 1 चमचा पाणी घालूया. इनो तुम्ही प्लेन किंवा लेमन फ्लेवरचा असा कुठलाही घेऊ शकता, किंवा इनो नसेल तर बेकिंग सोडा घातला तरी चालेल. बेकिंग सोडा घालणार असाल तर अर्धा चमचाच घालायचा. हे बघा, पीठ छान फुलून आलेलं आहे. आता लगेच हे तेल लावलेल्या डब्यात काढून घेऊया. थोडंसं टॅप करायचं. कढईतील पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये डबा ठेवायचा आणि वरती झाकण ठेवायचं. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आणि हे 20 मिनिटं वाफवून घ्यायचे. 20 मिनिटं झालेली आहेत. गॅस बंद करूया. झाकण काढून बघूया. वा, ढोकळा छान फुललेला आहे. यामध्ये सुरी घालून बघूया. हे बघा, सुरीला अजिबात चिकटत नाहीये, म्हणजे ढोकळा तयार झालेला आहे. हा गार झाल्यानंतरच काढायचा आहे. ढोकळा गार होतोय तोपर्यंत फोडणी करूया. कढईत 1 टेबलस्पून तेल, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा तीळ, पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता. मस्त खमंग फोडणी तयार झालेली आहे. ढोकळाही गार झालेला आहे, काढून घेऊया. आधी अशा कडा सोडवून घ्यायच्या. त्यानंतर यावर डिश ठेवून डबा उलट करायचा. थोडंसं टॅप करायचं. हे बघा, किती छान जाळी पडलेली आहे. एकदम स्पॉन्जी झालाय. आधी कट करून घेऊया. हा ढोकळा नाश्त्यासाठी किंवा कधी अचानक पाहुणे येणार असतील तेव्हाही तुम्ही हा झटपट ढोकळा तयार करू शकता. मुलांच्या तसंच आहोंच्या टिफिनमध्येही देऊ शकता. रवा ढोकळा नक्की करून बघा. आवडल्यास कमेंट्समध्ये लिहा, एक लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.